AITUC संघटनेचा, AITUC संघटनेचा, लाल भावट्याचा, लाल भावट्याचा. आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शालेय पोषण आहार AITUC कामगार संघटनेच्या वतीने एक दिवसाचं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यात तरीच नाही तर महाराष्ट्रामधील सर्व स्वयंपाकी आणि मदतनीस यांना फिक्स अठरा हजार रुपये मानधन देण्यात यावं, पेन्शन लागू करण्यात यावे आणि केंद्र सरकारने दोन हजार चौदा पासून काही वाढ केलेली नाही, तात्काळ त्यांना वाढ करण्यात यावी आणि यासाठी या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यानंतर अठ्ठावीस जून रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पंधराशे रुपयाचा जी आर निघण्यासाठी एक दिवसाचं मुक्कामी आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तरी महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्रामधीलच नाही तर पूर्ण देशामधील आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ देऊ नाही. केंद्र सरकारने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून स्वयंपाकी मदतनीस यांना न्याय मिळावा मिळावा यासाठी आज AITUC संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्य कार्यालय साहेबांसोबत निवेदन देऊन यांच्या सहीनिशी वरी पाठवण्यात यावं असं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्राचा राज्याचा उपाध्यक्ष कामरेड mugaji burud या नात्याने मी आवाहन करतो की लवकरात लवकर यांनी मानधन वाढ करावं किंवा मानधन वाढ करून कायमस्वरूपी करावं यासाठी एक दिवसाचं धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. अठ्ठावीस जून रोजी आझाद मैदान या ठिकाणी बेमुदत मुक्कामी आंदोलन आमचं करण्यात आयोजित केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील जास्तीत जास्त संख्येने अठ्ठावीस जून रोजी मुंबई जाण्यासाठी त्यांनी सत्तावीस जून रोजी आपापल्या जिल्हा स्तरावर उपस्थित राहावे आणि अठ्ठावीस जून रोजी ठीक अकरा वाजता आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहावे असं आवाहन AITUC संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कामरेड mugaji burud या नात्याने मी करतो आणि एवढंच या ठिकाणी बोलतो. लाल भावट्याचा, AITUC संघटनेचा, लाल भावट्याचा, हम सब हम सब हम सब. धन्यवाद.